नमस्कार मित्रांनो, मी आहे Manoj Lakhat आणि या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी घराकडे बेरोजगार होतो आणि मी मनात ठरवलं की चला एक दुकान बनवूया. तर हे दुकान मात्र मी असं स्वतःच बनवायला घेतलं की पुन्हा मिस्त्रीची गरज नाही, बघू स्वतः तर करून बघू, जेवढं करता येईल तेवढं करून बघू, असं असा मनाशी निश्चय ठरवला आणि हे दुकानाला मी बनवण्यास सुरुवात केली. तर अशा प्रकारे मी जे करत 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 असा गेला आणि आणि मी सुरुवात केली. असं करत करत इथेपर्यंत पोचला आणि हे दुकानाला सुरुवात केली आणि कशा प्रकारे करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही पाहू शकता आता इ- इथेपर्यंत मी काम केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मी बनवलेलं दुकान. आयुष्यात प्रत्येकाच्या मनात असतं की आपण काही ना काहीतरी स्वतःचा बिझनेस करावा म्हणून आपण हे धंदा वगैरे असे खोलण्याचा प्रयत्न करतो, पण ते आपण करत नाही. तर हा ऑफिशियल म्हणजे मी माझी बायको ही लेडीज टेलर आहे, तर ते त्यासाठी हे बनवलेले दुकान आहे. तर हे अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे आणि तिथे सामान दुसरं कटलरी वगैरे असं जोडधंदा त्याच्यामध्ये हे टाकून दिलेला आहे. तर टेलरीचं पण करते आणि असं कटलरीचे सामान ते पण आणून विकते. तर हा झाला एक घरचा एक घरच्या घरी एक शॉर्टकट असा व्यवसाय झालेला आहे. तर इथे हा खूपच छान एक ग्रामीण भागामध्ये हा चालणारा व्यवसाय आहे. सोबत टे टेलर आणि हे कटलरीचे सामान वगैरे बायको माझी विकते. तर खरोखरच असे तुम्ही करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर नक्की लाईक करा किंवा छोटीशी कॉमेंट्स करा. आणि हा आमचा गावचा एरिया आहे, तर तुम्ही पाहू शकता एकदम ग्रामीण भागामध्ये आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय.